सुषमा अंधारे यांनी घेतलेली पत्रकार परिषद म्हणजे महाराष्ट्रात झालेल्या मतचोरीच्या वादावर स्फोटक अध्याय ठरली आहे. त्यांच्या भाषणात जसं आगीचं तापमान होतं, तशाच त्यांच्या आकडेवारीनं सगळ्यांच्या कपाळावरील आठ्या वाढवल्या. त्या म्हणाल्या की बुलढाण्यात तब्बल 5,25,000 मयत लोकांनी मतदान केलंय. हो, आणि जिवंत लोकांपेक्षा मृतांची मतं ही जास्त नोंदवली गेली आहे. हा आरोपच पुरेसा धक्कादायक आहे. इतकंच नव्हे तर 7,500 लोकांनी दुबार मतदान केल्याचेही त्यांनी सांगितले. एकेकाच्या नावावर दोन दोन हक्क दिले गेले आणि आयोग मात्र गप्प आहे, असं त्यांनी वक्तव्यात म्हटलं. सुषमा अंधारे यांनी पुढे म्हटलं की जेव्हा सरकार आणि निवडणूक आयोग पुरावे मागत होते तेव्हा मनसेने गाडीभर पुरावे दाखवले, पण यावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्यांनी या सर्व प्रकाराला लोकशाहीचा थट्टा म्हटलंय. एकीकडे जनतेला मतदानावर विश्वास ठेवायला सांगितलं जातं आणि दुसरीकडे मृत आणि डुप्लिकेट मतं नोंदवली जातात. हे मतचोरीचे खेळ पाहून लोकशाहीला जिवंत ठेवायचं कसं, असा त्यांचा सवाल होता. अंधारे यांनी बुलढाण्यातील एकाच कुटुंबातील मतदार यादीत वेगवेगळ्या धर्मजातीय आडनावांची दुहेरी नोंद दाखवत प्रश्नाची चूक उघड केली आहे. त्यांच्या सुरुवातीलाच त्यांनी स्पष्ट केले की ही फक्त मतचोरी नाही, तर महाराष्ट्राच्या लोकशाहीवर चढवलेली सावली आहे. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. सुषमा अंधारे यांनी घेतलेली पत्रकार परिषद म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारी घटना ठरली आहे. त्यांनी थेट आरोप केला आहे की बुलढाण्यात निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतचोरी झाली आहे. त्यांच्या मते हा फक्त छोट्या प्रमाणातला प्रकार नाही, तर लोकशाहीचा अपमान करणारा घोटाळा आहे. अंधारे यांनी सांगितलं की बुलढाण्यात तब्बल 5,25,000 मयत लोकांनी मतदान केलंय. म्हणजे जे लोक वर्षापूर्वी हयात नव्हते त्यांनी देखील मतदान केंद्रावर हजेरी लावली आहे. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थित पत्रकारांसह राजकीय वर्तुळ थक्क झाले. त्याचप्रमाणे त्यांनी आणखीन एक धक्कादायक आकडा दिलाय. 7,500 मतदारांनी दुबार मतदान केलंय. एका व्यक्तीच्या नावावर दोन दोन मतं नोंदवली गेली आहे. हा आकडा निवडणूक आयोगासाठी गंभीर धक्का असल्याचं त्यांनी म्हटलं. आणि जेव्हा सरकार व निवडणूक आयोग त्यांच्याकडून आरोपांबाबत पुरावे सादर करण्यास सांगितलं, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अक्षरशः गाडीभर पुरावे आयोगाकडे दिले. अंधारे यांनी म्हटलं की पुरावे सादर झाल्यानंतरही आयोगाने त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. म्हणजे जे बेकायदेशीर मतदान झालंय त्याकडे डोळेझाक केली जात आहे. त्यासोबतच बुलढाण्यात एका मतदार यादीमध्ये एकाच कुटुंबाच्या नावाखाली वेगवेगळ्या धर्मजातीय आडनावांची नोंद आहे. कुठं शेख, कुठं कांबळे आणि कुठं जैन हे एकाच घराचे सदस्य दाखवले गेलेत. ह्या प्रणालीमध्ये काहीतरी गडबड आहे आणि निवडणूक आयोगाला समोरे जाण्याची हिंमतच नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यासोबतच अंधारे पुढे म्हणाल्या की विधानसभा निवडणुकीतून तयार झालेलं हे सरकार म्हणजे लोकशाहीतून नव्हे तर मतचोरीतून निर्माण झालेलं चोर सरकार आहे.
ज्यांची सत्ता लोकशाहीवर नाही तर मतांच्या चोरीवर उभी आहे, त्यांना जनतेचं प्रतिनिधित्व करण्याचा नैतिक अधिकार नाही, असंही त्यांनी सांगितलं. त्यांनी मतदार याद्यांबाबतची जुनी पार्श्वभूमीही मांडली. 2019 साली झालेल्या निवडणुकांमध्येही अनेक नावं वारंवार दिसल्याचं त्यांनी म्हटलंय आणि संबंधित अधिकारी यावेळी पुन्हा तीच चूक करत आहेत असाही आरोप केलाय. त्यांच्या मते निवडणुकांमध्ये सरकारने आपल्या सोयीप्रमाणे वेळोवेळी विलंब केलाय. तुमच्या सोयीनुसार 7 ते 7.5 वर्ष निवडणुका पुढे ढकलल्या, मग आता 2 महिने लांबवून याद्या दुरुस्त करून घेतल्या तर काय बिघडलंय, अशी मागणी त्यांनी केली. पण लोकशाहीतील पारदर्शकता राखण्यासाठी मतदार याद्या वेळेत तपासून मयत आणि डुप्लिकेट मतांची नावे काढणे आवश्यक असल्याचंही त्यांनी ठासून सांगितलं. सुषमा अंधारे यांच्या भाषणात केवळ आकडे नव्हते तर त्यात धार होती. त्यांनी थेट सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. वर नरेंद्र खाली देवेंद्र असा काही प्रकार नाही, वर फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र या वक्तव्याने उपस्थित सर्वजण क्षणभर स्तब्ध झाले. त्यानंतर सभागृहात टाळ्यांचा आवाजही घुमला. ही ओळ सोशल मीडियावर क्षणात व्हायरल झाली आणि अंधारे यांच्या या पत्रकार परिषदेला नवा आवाज मिळाला. या परिषदेत त्यांनी पुढे स्पष्ट केलं की हे सगळे पुरावे रामराजे निंबाळकर यांच्या मार्फत पाठवण्यात आले. म्हणजे बुलढाण्यातील मतदार याद्यांचा संपूर्ण तपास स्थानिक कार्यकर्त्यांनी करून पुराव्यांच्या स्वरूपात आयोगाकडे दिला होता, पण आयोगाने नंतर काहीही प्रतिसाद दिला नाही. जनतेच्या मतदानाचा आदर राखणे ही आयोगाची जबाबदारी आहे आणि तीच आज आयोग व अशक्त ठरताना दिसतंय. या पत्रकार परिषदेनंतर महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेत नवीन वादळ आले. विरोधकांनी या विधानाचा आधार घेत सरकारवर प्रश्नचिन्ह उभं केलं, तर सत्ताधारकांनी या आरोपांना निवडणुकीपूर्वीचा राजकीय नाटक म्हणून संबोधलं गेलं. काहींनी म्हटलं की सुषमा अंधारे या केवळ प्रसिद्धीसाठी आरोप करत आहेत, परंतु राजकारणातील अभ्यासक आणि निरीक्षकांनी मात्र या आकडेवारीवरील गंभीरतेने बघायला हवं असं सांगितलं. सुषमा अंधारे यांच्या मते हे फक्त पक्षीय प्रकरण नाही, राजकारण कोण करतो याचा विषय नाही, इथे लोकशाहीची हत्या थांबवली पाहिजे असे त्या म्हणाल्या. त्यांचं शेवटचं वाक्य सगळं सांगून गेलं. ज्यावेळी सरकारच मतचोरी करून बसलंय त्यावेळी लोकशाहीची पारदर्शकता कुठे राहते? त्यांच्या या पत्रकार परिषदेनंतर मतचोरी, भूतमतदार आणि डुप्लिकेट यादी हे शब्द पुन्हा एकदा चर्चेत आले. निवडणूक आयोगावर दबाव वाढत आहे की या आरोपांची तपासणी करावी, कारण जर हे आकडे खरं असतील तर महाराष्ट्राच्या लोकशाहीच्या मुळावरच घाव बसणार आहे. सुषमा अंधारे यांच्या भाषणाने प्रश्न उपस्थित केलाय की मतदार यादीतले भूत काढणं हे आता राजकारणाचं नाही तर संविधानाचं प्रकरण आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.